पांडू बोला. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा रुपये, पंधराशे रुपये बी खाली होते. अकराशे, बाराशे, तेराशे, तेरा, चौदाशे, साडेचौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे रुपये, सोळाशे रुपये, सातशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीस सीएम, अकरा, बारा, तेराशे, तेरा, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये. एक हजार, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे, साडे तेरा, साडे तेरा रुपये, अकरा, चौदा, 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 पंधरा, सोळा, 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 सतरा रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठरा रुपये एल, बारा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बाबूशे. अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये बाबूशे, तीन चारशे रुपये, चारशे रुपये एच, सतरा, सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस हजार रुपये, पंचवीस रुपये, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणीसशे रुपये, एकोणीस, साडे एकोणीस हजार रुपये, दोन हजार बाबूशे, आठ, नऊ, हजार, अकरा, बारा, सोळा, साडे सोळा, सतराशे, सतरा, आठशे रुपये, अठराशे रुपये आहे असं, अठरा, अठराशे पन्नास. कोणाचं नाही, नाही, नाही. ये दोन बघ. कोणाचं? सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा, साडे अठरा, साडे आठ, नऊ हजार, अकरा, चौदा, पंधरा, अठरा, अठरा, सिया रुपये, आठ रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, वीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीस, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे, पंधराशे, सोळाशे रुपये, सोळा रुपये बी, बारा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, ही थोडं अठरा रुपये, सव्वा अठराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये सीएम, चारशे रुपये, सहाशे रुपये, सातशे.